हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज संडेचा दिवस आहे, त्यामुळे रुटीन ना थोडंसं हळूहळू चालू आहे, कारण संडे असा एक दिवस मिळतो की थोडंफार आरामात असतं, कारण फौजींना पण लेट जावं लागतं. रोज फौजी सकाळी 6ला जातात, पण संडे दिवशी डायरेक्ट 8 साडेआठला जातात, त्यामुळे थोडं लेट उठलं तरी काम होऊन जाते. आणि आता सकाळचा नाश्ता वगैरे झाला, घरातली कामं झाली, भांडी झाली, कपडे झाली, घरातली पूर्ण क्लिनिंग झाली, मुलांची आंघोळ नाश्ता. आणि संडे दिवशी कसं थोडंफार मुलांना आंघोळ वगैरे घालायला ना छान टाईम मिळतं, नाही तर रोजच्या रोज खूप गडबड असते. अर्णवला कुणाला आंघोळ घालायला जास्त कधी टाईम भेटत नाही, ते आपलं आपच आंघोळ करतात आणि स्कूलला जातात. आज दोघांना छान डोक्यावरून आंघोळ घातली, मस्त त्यांची मालिश वगैरे केली, तर छान वाटतं दोघांना. तर मस्त आता आंघोळ वगैरे झाली, खाली खेळायला गेल्यात. चला म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूया, कारण सकाळपासून व्हिडिओ घ्यायचे म्हणते पण कामाची गडबड असते, व्हिडिओ घ्यायला होतच नाही. आणि आता फौजी पण येतील जेवायला. आता बघा किती, हां आता ना 11:30 वाजायला आले, 12-1 12पर्यंत तर फौजी येतीलच, कारण संडे दिवशी थोडं लवकर घरी येतात. आणि संडे हा असा एक दिवस आहे ना, त्या दिवशी थोडंसं रिलॅक्स असते, असं नाही का गडबड गडबड नाही, थोडं रिलॅक्स कामं चालतात. आणि संडे ना म्हणजे थोडा आवडीचा पण आहे, कारण फौजींना संडे दिवशी थोडं दुपारी पण टाईम भेटतं, जेणेकरून मला बाहेर कुठं जायचं असलं फिरायला किंवा माझी काही शॉपिंग असली, मुलांची काही शॉपिंग असली, काही बाहेर खायला जायचं असलं तर संडे दिवशी आम्हाला फौजी घेऊन जातात. त्यामुळे मला तर पर्सनली ना संडेचा दिवस आवडतो. पण कसं कामं तर आपली रोजची होतच राहतात. हा या. आणि मुलं बघा आता खेळून आल्यात. आणि आठवडाभर फौजींना बिलकुल टाईम भेटत नाही, कुठं जायचं म्हटलं ना तर फौजींना खूप मुश्किलनं टाईम काढून बाहेर आम्हाला घेऊन जातात. पण कसं काम असल्यामुळे त्यांचं मन पण नसतं पटपट जायचं आणि यायचं. पण संडे दिवशी दुपारनंतर त्यांना म्हणजे रिलॅक्स टाईम असतं, कुठं बाहेर जायचं म्हटलं तर घेऊन पण जात आहे. बघूया आज आम्हाला कुठं घेऊन जातात. मी म्हटलेलं सकाळी आता अर्णवची एक्झाम झाल्या, थोडंफार बाहेर फिरून येऊया, तर बघूया आले तर घेऊन जातील, जर त्यांना टाईम असलं तर, नाहीतर मग काय आहे आपलं घरातच थांबायचं. आणि चला आता मुलं वगैरे आल्यात, फौजी पण येतील. आणि आजच्या दुपारच्या स्वयंपाकामध्ये छोले पुरी वगैरे बनवायचे आहे. छोलेची भाजी वगैरे बनवून ठेवली, आता मला फक्त पुऱ्या वगैरे बनवायच्या आहेत. चला तर आता लागते पटपट कामाला. आणि जर गेलो आम्ही बाहेर कुठं तर तुमच्यावर नक्की शेअर करीन. आणि बघूया फौजी कुठं घेऊन जातात. सकाळी विचारलं ना फौजींना, आज संडे आहे आम्हाला कुठं घेऊन जाणार, तर फौजी लगेच म्हणतात आताच नाही मी सांगत, कारण जर एकदा घेऊन जातो म्हटलं आणि जर फौजी टायमात आले नाही तर मग मुलं वगैरे चिडचिड करतात. मला पण वाटतं सकाळी तर बोलले घेऊन जातो आणि आता नाही म्हणतात. त्यामुळे फौजी म्हणले बघूया मी किती वाजता येतोय बाहेर म्हणजे ड्युटीवरून, त्याच्यानंतर ठरवूया जायचं की नाही. तर चला काही नाही असलं ना फौजींना तर टाईम तर फौजी नेतीलच, जर नसलं टाईम तर काही हरकत नाही, पुढल्या संडेला नेतील. चला तर आता मी सगळी भांडे आहेत ना कपडाला लावून घेतो, जेणेकरून आपला किचन कट्टा सुटसुटीत होईल आणि मला बाकीची कामं करायला थोडंसं सुचेल. चला तर.
आणि चला आता माहीत नाही फौजी कधी येतील, पण आता मला स्वयंपाक वगैरे बनवायचा होता. छोलेची भाजी आणि भटोरे बनवायचे होते. छोलेची भाजी वगैरे बनवून ठेवली होती. आता कुकरला भात वगैरे लावते आणि एका साईडला पुऱ्या वगैरे म्हणजे भटोरे आहेत ना ते तळून घेते. आणि भटोरे बनवण्यासाठी पीठ वगैरे पण सगळं मळलं होतं. आणि आता इथं बघा कृणालचं काय नाही काहीतरी चालूच आहे, कारण त्याचं ना भरपूर असं काय काय सांगायचं असतं. त्यानं काहीतरी केला असेल उद्योग, कुठं काहीतरी सांडला असेल किंवा काय सगळं सांगत आहे. आणि आता मला म्हणत होता चल मम्मा माझ्यासोबत. चला तर बघते काय म्हणतोय तो. आणि आता ही सगळी कपड्याला भांडे वगैरे लावून घेते आणि पटपट नंतर राहिलेला स्वयंपाक आवरते. आपले भटोरे वगैरे बनवायचे चालूच होते आणि फौजींना ना तेलकट खायला बिलकुल आवडत नाही. आणि आता पुऱ्या वगैरे बनवायच्या म्हटलं थोडंफार तर तेल होतंच, तर आता टिश्यू पेपर वगैरे घेतलं जेणेकरून थोडंफार जरी तेल असेल ना ते टिश्यू पेपरमध्ये मुरेल आणि व्यवस्थित पुऱ्या दिसतील. थोडं जरी फौजींना तेल दिसलं ना फौजी लगेच म्हणतील मला काय नको खायला, कारण तेलकट वगैरे खायला त्यांना आवडत नाही. पापड वगैरे पण जास्त तळलेले आवडत नाहीत. ते जे आपण पापड गॅसवर वगैरे भाजतो ना तेच ते आवडीनं खातात. तर बघा अशा प्रकारे आपले भटुरे वगैरे बनवून तयार होते आणि असेच खायलाच एवढे टेस्टी होते, भाजी नसली तरी चालेल. मुलांनी ना असेच गरम गरम खाऊन घेतले, त्यांनी भाजी वगैरे जास्त काही खाल्लीच नाही, कारण त्याच्यामध्ये दही, कस्तुरी मेथी, ओवा वगैरे होता, त्यामुळे छान लागत होतं.
आणि त्याच्यानंतर ना फौजी दुपारी घरी आले. आमचं सर्वांचं जेवण वगैरे झालं आणि फौजी म्हटले होते बाहेर जाऊया, तर मुलं पण म्हटले चला ना पप्पा थोडा वेळ आपण बाहेर फिरून येऊया. आणि आता इथं आम्ही चाललो होतो आणि जास्त काही शॉपिंग वगैरे असं काही करायची नव्हती, पण आता चाललोयच तर म्हटलं चला विशाल मार्केटला वगैरे जाऊया, काही वेगळं आलं असलं तर आपण काहीतरी खरेदी करूया. आणि तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची आहे. गुड न्यूज अशी आहे की लवकरच आम्ही महाराष्ट्रामध्ये येत आहे आणि त्यासाठीच आज थोडीफार शॉपिंग करत आहे, कारण इथं ना एवढ्या जास्त काही आम्हाला वस्तू म्हणजे एवढ्या आवडीच्या मिळत नाही जशा आपल्या महाराष्ट्रात मिळतात, कारण इथं जास्त करून कपडेच चांगले मिळतात, बाकी काही एवढं मिळत नाही. ते पण कपडे स्वेटर वगैरे असे अशा प्रकारे मिळतात, बाकी साड्या वगैरे असलं काही मिळत नाही. आणि मी ना माझ्या भावाच्या मुलासाठी स्वेटर घेण्यासाठी निघालो आहे. मागच्या वर्षी म्हणजे मागच्या महिन्यात आम्ही सुट्टीला जेव्हा गेलतो ना तेव्हा तुम्हाला दाखवलं मी माझ्या भावाच्या बाळाला बघायला वगैरे गेली आणि तेव्हा पण मला स्वेटर न्यायचं होतं, पण तेव्हा कसं थंडीचा मोसम नव्हता आणि आता इथं थंडी सुरू होत आहे हळूहळू, तर स्वेटर वगैरे बघायला मिळतील. तर म्हटलं चला आता आपण जाणार आहे तर बाळासाठी स्वेटर घेऊन जाऊया. आणि मी सर्वांसाठी ना स्वेटर घेतले होते याच्या आधी, पण आता बाळ आपल्या घरी नवीनच आहे तर बाळासाठी म्हटलं चला स्वेटर वगैरे घेऊन जाऊया. आणि बाकी आमची काही शॉपिंग नव्हती, फक्त स्वेटर वगैरे घ्यायचं आणि थोडंफार मुलांना फिरवायचं. आणि विशाल मार्केटमध्ये गेलं ना मुलांना पण खूप आवडतं, कारण तिथं नवीन नवीन खेळणी वगैरे येतात बघायला वगैरे, मुलांना पण आवडत असतं. तर चला म्हटलं, फौजी म्हटले चला आज टाईम आहे थोडंफार माझ्याकडं, तोपर्यंत आपण जाऊन येऊया. चला तर मग बघूया आमची शॉपिंग वगैरे काय काय घेतलं आणि काही वेगळं जरी घेतलं तर मी नक्की तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवेन. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि शेवटपर्यंत बघा. चला तर करा व्हिडिओ कंटिन्यू. आणि आता आम्ही इथं ना विशाल मेगा मार्केटमध्ये पोहोचलो होतो आणि जास्त काही गर्दी नव्हती, कारण आम्ही दुपारच्या टायमाला आलतो, जेवण वगैरे करून 1-1:30च्या दरम्यान आलो होतो. आणि जर सकाळी आलो असतो तर थोडीफार गर्दी मिळाली असती, पण आता ह्यावेळेस गर्दी नव्हती. चला आता आपण बास्केट वगैरे घेतलं आणि आता बघूया काय काय आवडतंय. आपण घरातनं तर ठरवून येतो आपल्याला काहीच नाही घ्यायचं, फक्त जाऊन बघून यायचं आहे. पण जेव्हा इथं येईल ना तेव्हाच कळतं की काय काय आहे. आणि मी इथं ना पर्स बघत होते तर फौजी म्हटले तिकडे जाऊच नका, कारण पर्स एवढे आहेत ना तुझ्याकडं की पर्स घ्यायची काही गरज नाही. पण आपलं स्त्रियांचं कसं असतं, पर्स वगैरे दिसलं तर मन होतंच की बाबा चला. मी म्हटलं फौजींना मी तर काही घेणार नाही, मी फक्त बघत आहे.
तर या अशा प्रकारे पर्स वगैरे होत्या, खूप सुंदर सुंदर डिझाईन होत्या. पण माझ्याकडे आता सध्या ना भरपूर अशा पर्स वगैरे आहेत, त्यामुळे नको म्हटलं. जेव्हा गरज असेल तेव्हा घेतलेली बरं. आणि आता इथं राहतोय ना, तर इथं जास्त कुठं आम्ही जात पण नाही. कधी गावाला 3-4 महिन्यानं किंवा 6 महिन्यानं जातोय, तर एवढा पर्स वगैरे घेऊन करणार तरी काय. थोडेफार डिझाईन बघितल्या, नवीन काय आले हे सगळं बघावं म्हणजे छान वाटतं बघायला नवीन काय आलं आहे का काय. आणि भरपूर म्हणजे भरपूर इथं व्हरायटी होत्या पर्सच्या वगैरे. आणि जेव्हा आम्ही मागल्या वेळेस आलो होतो ना, तेव्हा इथं जास्त काही नव्हतं, कारण तेव्हा ते मेगा मार्केट आहे ना, विशाल मेगा मार्केट, ते नवीनच निघालं होतं, त्यामुळे एवढ्या काही व्हरायटी नव्हत्या. आणि आता इथं बघा, मला फौजी चिडवत आहेत की तुला एवढ्या आम्ही म्हणजे नाही का घेतल्यात पर्स वगैरे आणि आता आणि पर्स बघत आहे. पण काय करणार, बघू तर वाटतं. आणि आता इथं मी माझ्या भावाच्या बाळासाठी ना स्वेटर वगैरे बघत आहे. तर हे जे घेतलं होतं ना पिंक कलरचं पहिल्यांदा, तेच आम्हाला लास्टला आवडलं. भरपूर आम्ही डिझाईन बघितल्या, पण ते एकदम फ्रेश कलर वाटत होता आणि दिसायला पण छान वाटत होतं. हे व्हाईट आणि पिंकमध्ये जे वरती आहे ना ते, आणि मी लास्टला तेच घेतलं. आणि बस इथं आम्ही फक्त स्वेटरच घेतलं होतं आणि पूर्ण विशाल मार्केट म्हणजे फिरलो, बाकी जास्त काहीच घेतलं नाही. आणि फक्त फिरलो आणि मस्त इकडे तिकडे फिरून बघितलं नवीन काय आलं. आणि ह्यातलं हेच मी स्वेटर घेतलं होतं. चला तर आता बघूया आणखी काय काय घेतलं. आणि भरपूर अशा इथं स्वेटरच्या पण व्हरायटी होत्या, पण जसं आम्हाला पाहिजे होतं तसं काही मिळालं नाही. आणि हे कसं म्हणजे नाही का पाय म्हणजे त्याचे पाय आणि ड्रेस दोन्ही एकत्रच होतं. पण लहान बाळांचं कसं असतं, सू वगैरे केलं ना ते एकदा भिजलं की नाही सगळं स्वेटर भिजून जातं. त्यामुळे हे असं पण नको म्हटलं, तर आपण सिंगलच घेऊया. पॅन्ट वगैरे चेंज करता येतात, स्वेटर कसं सकाळी घातलं तर व्यवस्थित राहतं. आणि बघा अशा प्रकारे डिझाईन होत्या भरपूर अशा. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये ना एवढी पण थंडी नसते, इथं जम्मूमध्ये खूप अशी थंडी असते, त्यामुळे इथं असे जाड जाड एवढे स्वेटर येतात. आणि आपल्या महाराष्ट्राच्या मानानं म्हणजे इथं जम्मूमध्ये खूप म्हणजे खूप थंडी आहे. मला तर वाटतं तिप्पट किंवा चोपट पटीनं एवढी थंडी आहे जम्मूमध्ये, त्यामुळे इथं हे असे स्वेटर्स आले असतील. चला तर तुम्हाला थोडंफार इथलं मेगा मार्केट आहे, विशाल मेगा मार्केट, ते दाखवते कशा प्रकारे आहेत. तर हे बघा, फायनली मी स्वेटर घेतलं होतं. चला म्हटलं तुम्हाला एकदा मी दाखवते. जिथं आम्ही स्वेटर वगैरे घेत होतो ना, तिथंच लहान बाळाचे सॉक्स वगैरे पण होते. तर म्हटलं आता थंडी पण येणार आहे, तर चला बाळासाठी सॉक्स वगैरे पण घेऊया. आणि आज ना आम्ही फक्त बाळाची शॉपिंग केली होती, बाकी बाकी कुणाला नव्हतं घेतलं.
कारण आता आम्ही गावी जात आहे, तर आम्ही म्हटलं चला गावाकडे गेल्यानंतर मुलांना वगैरे कपडे घेऊया. आणि इथं तर आता सगळीकडे ना थंडीचेच कपडे सुरू झाले आहेत येण्यासाठी, कारण इथं हळूहळू जम्मूमध्ये थंडी सुरू होईल, तर नॉर्मल कपडे वगैरे जास्त काही मिळत नाहीत. तर चला बघूया आणखी काय घेतलं आम्ही बाळासाठी. चला तर बघूया. आणि स्वेटरच्या डिझाईन मी आणखी बघत होतो, आणखी काही वेगळं असलं तर घ्यायला बरं, पण नाही, मला कुठलंच काही आवडलं नाही. जे आम्ही घेतलं होतं ना तेच फायनल केलं आणि तेच आम्ही फायनली घेऊन आलो घरी. आणि त्याच्यानंतर इथं ना गॉगल्स वगैरे ठेवले होते, तर फौजी म्हणतो ते घे तुला कोणता आवडत असेल तर, पण मला एवढं काही गॉगल्स वगैरे आवडत नाही घालायला, तर मी म्हटलं नको, फोटो वगैरे काढायला फक्त घेऊया. त्याच्यानंतर इथं बघा हे चपलाचं आणि पर्स दोन्ही ठिकाणी मला एवढं आवडतं ना खूपच. फौजी म्हणतात प्रत्येक वेळेस येते तेव्हा चप्पल वगैरे ट्राय करते, पण ह्या वेळेस ना मला चप्पल म्हणजे माझ्या मापाचं मिळालं नाही. एक डिझाईन मला आवडली पण ते माझ्या साईजचं वगैरे नव्हतं. आणि बाकी ना कपडे वगैरे एवढं काही नाही, पण मला चप्पल्स आणि पर्स वगैरे ना खूपच आवडतं. जेव्हा जिथं जाईल आवडलं की नाही घेतेच. पण ह्यावेळेस फौजींनी सक्त मनाई केली होती, कारण फौजी म्हटले भरपूर आहे तुझ्याकडं आणि आता थोड्या दिवसांनी आपल्याला जायचं आहे, तर सगळं म्हणजे नाही का सामान जास्त नको करायला, परत जेव्हा आपण जिथं जाईल ना तिथं तुला घेऊया जे पाहिजे ते. तर ह्यावेळेस खूप असं कंट्रोल केलं, जास्त काही घेतलं नाही. त्याच्यानंतर इथं बघा मुलांचं स्टेशनरी स्कूलचं सामान वगैरे आहे, तिथं आलो. मुलांना पण काही ना काहीतरी लागतंच. आणि इथं अर्णवसाठी कुणालसाठी मी पेन्सिल किंवा पेन वगैरे बघत होतो. तर अर्णवला पेनमधलं जास्त कळतं, कारण तो आजकाल पेन वापरतोय. त्याला मी म्हणत होती बघ तुला कोणता पेन वगैरे आवडत असला तर घे, पण तो म्हटला राहू दे मम्मा, आता आपण गावी जाणार आहे आणि गावी आल्यानंतर मग मला लागेल ते घेतो, कारण आता मी यूज पण नाही करणार, असेच पडून राहतील. मग त्यानं काही पेन वगैरे पण घेतलं नाही, पण आम्ही बघत होतो. आणि जेव्हा मागच्या वेळेस आलो होतो ना त्याच्यापेक्षा आता भरपूर सामान होतं या विशाल मेगा मार्केटमध्ये. भरपूर प्रकारच्या व्हरायटी होत्या वेगवेगळ्या प्रकारचे. आणि जसं कोणाचा बड्डे वगैरे असला मुलांचा वगैरे तर हे गिफ्ट देण्यासाठी भरपूर इथं ऑप्शनल होते आणि खूप छान वाटतं. फौजींना म्हटलं जर कोणाचा बड्डे वगैरे असेल ना तर आपण इथून येऊनच गिफ्ट वगैरे घेऊन जाऊया. कसं मुलांना स्कूलचं काही दिलं तर ना त्यांचा उपयोग पण होतोय. बाकी गाडी वगैरे कसं थोडा वेळ खेळतात आणि ती मोडून तोडून जाते, पण हे स्कूलचं वगैरे पेंटिंगचं वगैरे दिलं तर ना ते मुलं पेंटिंग वगैरे तर करत बसतील, तर छान वाटते. भरपूर असे सामान होतं. चला तर बघूया आणखी. आमची विशाल मार्केटमध्ये सगळी शॉपिंग झाल्या, टिकली पडल्या आणि बघा इथं सगळी शॉपिंग आहे. फौजी गेल्यात गाडी आणायला.
आणि आता चला मी तुम्हाला दाखवते आम्ही काय काय घेतलं. आणि जेव्हा आम्ही शॉपिंग करायला गेलो ना तेव्हा विचार नाही केला हे घ्यायचं, पण आवडल्यानंतर घेतलं. आणि हा बघा कपचा सेट घेतला होता. कप माझ्याकडे नव्हते, थोडेफार आहेत ना ते सेटमध्ये नव्हते. कोण आलं तर कसं व्यवस्थित द्यावं लागतं, तर म्हटलं चला कप वगैरे घेऊन जाऊया. त्याच्यानंतर बाळाचे सॉक्स आणि हे अर्णवला दोन बनियान वगैरे घेतले होते व्हाईट कलरचे, स्कूलच्या ड्रेसमध्ये लागतं. आणि हा बाळाला खुळखुळा घेतला होता. त्याच्यानंतर बघा हे बाळाचं आपल्या स्वेटर, तर ते बाळाला स्वेटर वगैरे घेतलं. आणि ही साखर पण घेतली होती थोडीफार. आणि अर्णव कुणालसाठी खाऊ घेतला, बिस्किट वगैरे म्हणा, त्यांना चिप्स वगैरे पाहिजे होते. बस एवढीच शॉपिंग होती आमची, जास्त काही नव्हतं. आणि आता कुणाल गेला बास्केट वगैरे देण्यासाठी. आणि थोडीफार एक्स्ट्रा शॉपिंग झाली, पण जास्त काही नव्हती, थोडीफारच केली. आणि आता चला घरी जाऊया, जाता जाता भाज्या वगैरे घेऊया. थोडं मुलांना पण छान वाटलं, मला पण छान वाटलं. थोडंफार जरी बाहेर आलं ना तर छान वाटतंय. आणि गरमी खूपच होती, त्यामुळे व्यवस्थित स्कार्फ वगैरे बांधला. त्याच्यानंतर आता इथं भाज्या वगैरे नेण्यासाठी आलो होतो. फ्रूट वगैरे संपले होते. आजकाल जम्मूमध्ये ॲपलचा सीझन आहे, तर ॲपल खूप छान भेटत आहेत आणि खूप गोड पण आहेत. तर ॲपल वगैरे घेतले थोडीफार. इथं चवळ्याच्या शेंगा मला भेटल्या होत्या, तर खूप आनंद झाला. आणि चवळ्याच्या शेंगांना त्यांनी अशी पेंडी बांधून ठेवली होती. एक पेंडी 40 रुपयाला. ते पाव किलो होतं की किती होतं माहीत नाही, पण त्यांनी ती पेंडी अशी बांधून ठेवली. पण नशीब मिळालं ना, त्याच्यातच मी खुश आहे की असलं काहीतरी मिळालं. नाहीतर इथं वल्ला चवाळा वगैरे बघायला मिळत नाही. तर त्याच्यानंतर बाकीच्या पण काय काय थोड्याफार मी भाज्या घेतल्या. चवळ्याच्या शेंगा दोन प्रकारच्या होत्या, लाल आणि काळ्या कलरच्या. तर दोन्ही पण मी घेतल्या होत्या थोड्या थोड्या. चला तर आता पटपट भाज्या बाकीच्या सगळ्या घेऊया. आणि हे भैया ना माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव विचारत होते, कारण व्हिडिओ घेतोय म्हटलं विचारणारच तुमचं यूट्यूब आहे का.
त्यामुळे व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही. आणि मार्केटमध्ये पण ना जेवढं शक्य होईल तेवढा मी व्हिडिओ घेतलाय, कारण कधी कधी ना आपल्या डोक्यामध्ये काय काय वस्तू घ्यायच्या असतात ना त्याच्याकडे जास्त फोकस असतो, त्यामुळे व्हिडिओ घ्यायला काही लक्षात येत नाही. फौजीने थोडाफार व्हिडिओ घेतला होता बहुतेक, तर मी तो आहे तो मी तुमच्यावर शेअर केला आहे. आणि चला आता घरी आल्यानंतर फौजींना चहा करून दिला. फौजींची नाईट ड्युटी होती, तर फौजी आल्यानंतर म्हटले मला चहा वगैरे दे. त्यांना चहा वगैरे दिलाय. आता ते गेल्या ड्युटीला आणि मला आता स्वयंपाक बनवायचा आहे. सकाळी छोले पुरी बनवली होती आणि आता येताना चिकन वगैरे घेऊन आलोय, तर आता चिकन बनवायचं आहे. आणि खूप कंटाळा आला, थोडं जरी बाहेरून आलं ना खूप असा कंटाळा येतो. पण चला काही नाही, थोडा वेळ आता आराम करीन, 5-10 मिनटं बसेन. आणि ही बघा कपडे वगैरे सगळी फोल्ड करत आहे इथं, कारण कपडे वगैरे सगळीकडे पडला तर पसारा खूप असा दिसतोय. चला तर आता पटपट कपडे वगैरे फोल्ड करून घेते आणि चिकनचा वगैरे स्वयंपाक बनवायचा आहे.
आणि चला तर आता सगळं घरातलं आवरते.
आणि आजचा व्हिडिओ ना मी इथं संपवते, कारण मला आता घरातलं बाकीचं आवरायचं आहे आणि स्वयंपाक पण बनवायचा आहे. स्वयंपाकमध्ये चिकन वगैरे बनवायचं आहे, तर खूप आता वेळ लागणार आहे आणि व्हिडिओ आपला खूप मोठा होतोय. बघूया, जमलं तर ह्याच्यानंतरचं पण रुटीन घेईन आणि नक्की शेअर करीन. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. आणि तुम्ही चॅनलला नवीन नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आता आम्ही गावी जाणार आहे, तर एकदम छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईन, तर नक्की सबस्क्राईब करा. आणि छोट्यांनी खूप सगळं प्रेम, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद.
आतापर्यंत माझी.
भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके, बाय, जय महाराष्ट्र.